विनायक एका मोठ्या शहरात राहणारा तरुण होता. तो दिसायला देखणा होता, पण त्याच्या डोक्यावरील विरळ केसांमुळे तो नेहमीच चिंतेत असे. अनेक उपाय करूनही त्याच्या केसांची गळती थांबत नव्हती आणि टक्कल वाढतच चालले होते. विनायकला आता लोकांमध्ये जायलाही संकोच वाटू लागला होता. एक दिवस विनायकच्या आईने त्याला सुदय नावाच्या आयुर्वेदिक चूर्णाबद्दल सांगितले. हे चूर्ण केसांसाठी खूप प्रभावी असल्याचे तिने एका नातेवाईकांकडून ऐकले होते. विनायकला आयुर्वेदिक औषधांवर फारसा विश्वास नव्हता, पण आईच्या आग्रहाखातर त्याने ते वापरण्याचा निर्णय घेतला. विनायकने माहितीपत्रकात दिलेल्या सूचनेनुसार सुदय चूर्णाचा वापर सुरू केला. सुरुवातीचे पाच दिवस त्याने अर्धा चमचा चूर्ण कोमट पाण्यातून घेतले आणि नंतर एक चमचा घ्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर माहितीपत्रकात दिलेले तेलही तो नियमितपणे केसांना लावत होता. पहिल्या काही दिवसांत त्याला फारसा फरक जाणवला नाही, पण हळूहळू त्याच्या केसांची गळती कमी होऊ लागली. काही आठवड्यानंतर त्याला डोक्यावर नवीन केस येत असल्याचे दिसले. विनायकला खूप आनंद झाला. त्याने नियमितपणे सुदय चूर्ण आणि तेल वापरणे सुरू ठेवले. तीन महिन्यांनंतर विनायकच्या डोक्यावरील टक्कल पूर्णपणे भरून आले होते. त्याचे केस पूर्वीपेक्षा अधिक दाट आणि चमकदार झाले होते. विनायकला आता खूप आत्मविश्वास वाटत होता. तो पूर्वीप्रमाणे लोकांमध्ये मिसळू लागला. एके दिवशी विनायक एका मित्राच्या लग्नाला गेला होता. तिथे त्याची भेट त्याच्या बालपणीच्या मैत्रिणीशी झाली. ती त्याला खूप दिवसांनी पाहून आश्चर्यचकित झाली. सुदय चूर्णाचे बदल घडवणारे अनुभव. विनायकच्या अनुभवाने अनेक लोक प्रेरित झाले. त्याच्या बालमैत्रिणीच्या भावासोबतच इतरही अनेकांच्या कथा उल्लेखनीय ठरल्या आहेत. अनया, एक व्यावसायिक महिला. अनया एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीत व्यवस्थापक म्हणून काम करत होती. सततचा ताण, प्रदूषण आणि अनियमित जीवनशैली यामुळे तिचे केस खूप गळत होते. केसांच्या पातळपणामुळे तिचा आत्मविश्वास कमी झाला होता. सततचा ताण, प्रदूषण आणि अनियमित जीवनशैलीमुळे तिच्या केसांमध्ये खूप कोंडा झाला होता. कोंड्यामुळे तिला खूप त्रास होत होता आणि लोकांमध्ये जायलाही संकोच वाटत होता. तिने अनेक उपाय केले, पण कोंडा कमी होत नव्हता. विनायकच्या सल्ल्यानुसार तिने सुदय चूर्ण वापरायला सुरुवात केली. काही आठवड्यातच तिची केस गळती थांबली आणि केसांची घनता वाढली. तिच्या केसांमधील कोंडा कमी झाला. तिचे केस अधिक स्वच्छ आणि निरोगी झाले. अनयाला सुदय चूर्णामुळे खूप आनंद झाला. अनया आता तिच्या कार्यालयात अधिक आत्मविश्वासाने वावरू लागली. तिचे सहकारी आणि मित्रमंडळी तिच्यातील बदल पाहून थक झाले. अनयाने सुदय चूर्णाबद्दल इतरांनाही सांगितले आणि तिने सुदय चूर्णाला धन्यवाद दिले. किशोर, एका शाळेतील शिक्षक. किशोर सरांना त्यांच्या टक्कल पडल्यामुळे विद्यार्थ्यांसमोर संकोच वाटायचा. ते अनेक उपाय करून थकले होते. विनायकच्या अनुभवावरून त्यांनीही सुदय चूर्ण वापरायला सुरुवात केली. त्यांच्या डोक्यावर पुन्हा केस उगवले आणि तेही खूप मजबूत आणि चमकदार. विद्यार्थ्यांनाही त्यांच्या बदललेल्या रूपाचे आश्चर्य वाटले. विद्यार्थी सरांना विचारू लागले की सर, तुम्हाला हे केस कसे आले? किशोर सरांनी सुदय चूर्णाबद्दल विद्यार्थ्यांना सांगितले. किशोर सरांना सुदय चूर्णाने आत्मविश्वास परत मिळवून दिला.
रवी, तरुण उद्योजक. रवी एक तरुण उद्योजक होता. तो समाज माध्यमांवर सतत सक्रिय असे, पण टक्कल आणि विरळ केसांमुळे त्याला सतत फिल्टर वापरावे लागत असे. त्याने एकदा Suday चूर्ण वापरण्याचा निर्णय घेतला आणि सहा महिन्यांत त्याच्या केसांमध्ये झालेला बदल इतका लक्षणीय होता की त्याने स्वतःचा ट्रान्सफॉर्मेशन व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकला. हजारो लोकांनी तो पाहिला आणि त्यातून Suday चूर्णाची प्रसिद्धी झपाट्याने वाढली. रवीने Suday चूर्णाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून इतरांनाही Suday चूर्ण वापरण्यास प्रोत्साहित केले. रवी आता अधिक आत्मविश्वासाने लोकांमध्ये मिसळतो आणि Suday चूर्णाला धन्यवाद देतो. Suday चूर्णाने लोकांचे आयुष्य बदलले. Suday चूर्णामुळे लोकांचा आत्मविश्वास वाढला आहे आणि ते अधिक आनंदी जीवन जगत आहेत. त्याने आपल्या अनुभवावरून शिकले की निसर्गामध्ये अनेक समस्यांवर उपाय आहेत, फक्त आपल्याला ते शोधण्याची गरज आहे. Suday चूर्णाने विनायकला केवळ त्याचे केस परत मिळवून दिले नाही, तर त्याला एक नवीन दृष्टिकोनही दिला. Suday चूर्णातील घटक: आवळा, व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत, केसांच्या वाढीसाठी आवश्यक. कडुनिंब, अँटीफंगल गुणधर्म, कोंडा कमी करण्यास मदत करतो. अमरवेल, केसांचे मूळ मजबूत करते. अश्वगंधा, केसांची वाढ सुधारते. लिंबू, केसांची स्वच्छता आणि चमक वाढवते. मेथी, केसांचे नैसर्गिक कंडिशनर. कोरफड, डोक्याच्या त्वचेला आराम देते. Suday चूर्ण हे केसांसाठी एक उत्कृष्ट आयुर्वेदिक उत्पादन आहे. हे मिश्रण केसांच्या विविध समस्यांवर प्रभावीपणे कार्य करते. Suday चूर्णाचे फायदे: टक्कल रोखणे आणि केसांची वाढ. Suday चूर्णातील घटक केसांच्या मुळांना पोषण देतात, ज्यामुळे केसांची वाढ सुधारते. हे चूर्ण केसांचे मूळ मजबूत करते, ज्यामुळे केस गळती कमी होते आणि टक्कल पडण्याची प्रक्रिया मंदावते. नैसर्गिक काळे केस. Suday चूर्णातील काही औषधी वनस्पती केसांचा नैसर्गिक रंग टिकवून ठेवण्यास मदत करतात. यातील घटकामुळे केसांची गुणवत्ता सुधारते आणि केस नैसर्गिकरित्या काळे राहण्यास मदत होते. केरोटीनचे प्रमाण वाढवणे. केरोटीन हे केसांसाठी आवश्यक असलेले प्रथिन आहे. Suday चूर्णातील घटक केसांमध्ये केरोटीनचे प्रमाण वाढवतात, ज्यामुळे केस मजबूत आणि चमकदार होतात. केसांचे आरोग्य सुधारणे. Suday चूर्ण डोक्याच्या त्वचेतील रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे केसांच्या आरोग्यासाठी अनुकूल वातावरण तयार होते. यातील अँटीफंगल गुणधर्म कोंडा कमी करण्यास मदत करतात आणि डोक्याच्या त्वचेला आराम देतात. चूर्ण कोमट पाण्यातून सकाळी आणि रात्री झोपताना घ्यावे. पाच दिवसानंतर एक ते एक चमचा चूर्ण कोमट पाण्यातून सकाळी आणि रात्री झोपताना घ्यावे. तेल सोबत दिलेले केस तेल अर्धा लिटर पाण्याच्या बाटलीत किंवा काचेच्या बाटलीत भरून त्यामध्ये शुद्ध खोबरेल तेल सोडावे आणि रोज सकाळी व रात्री झोपताना लावावे. किंमत आणि कोर्स. कमी कालावधीचा कोर्स नव्वद ते एकशे वीस दिवस, बाराशे पन्नास रुपये एक बॉक्स. जास्त कालावधीचा कोर्स एकशे ऐंशी ते दोनशे दिवस, चोवीसशे रुपये दोन बॉक्स. दोनशे चाळीस ग्रॅम पावडर आणि पंचाहत्तर ग्रॅम पाऊच प्रति बॉक्स. कंपनीचा पत्ता: विश्व आयुर्वेदा, शॉप नंबर तीन, शिवकृपा, मोरया चौक, श्री फोटोजवळ, बी एस एन एल ऑफिसच्या मागे, केशवनगर रोड, वडगाव मावळ, पुणे.